नमस्कार मित्र हो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, तुम्हाला कळलं असेल की आजचा व्हिडिओ कशावरून आहे तो. तर खूप उत्सुकता होती म्हणजे तुम्हाला <laughs> दाखवण्याची. म्हणजे आपण जे डेकोरेशन करत होतो आणि त्याचे पार्ट केले होते आपण, आणि एक शेवटचा पार्ट राहिला माझ्याकडनं, तर मनापासून सॉरी. तर आता डायरेक्ट आपण डेकोरेशन बघायला जाणार आहोत आणि याचा आहे तिसरा की चौथा दिवस आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय मी. तर मित्र हो, त्याला बाकी काय बोलतच नाही, डायरेक्ट जाऊया डेकोरेशन बघायला. तर मित्र हो, घरात आलेलो आपण आणि असं दाखवतो तुम्हाला, हे आपलं डेकोरेशन आहे. तर गेल्या व्लॉगमध्ये पण दाखवलं होतं आणि आता पूर्ण चालू करून दाखवणार आहे मी. सो चला, जास्त बोलत बसत नाही, डायरेक्ट तुम्हाला दाखवतो.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला.
नमस्कार. माचकर आणि पांचाळ परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. मंडळी, सध्या सगळीकडेच लाकडी वस्तू तयार स्वरूपात अगदी सहज उपलब्ध होतात. त्या वस्तू दिसायला अतिशय सुंदर आणि सुरेख असतात. त्यामुळे काय होतं, लोक त्या वस्तूंकडे आकर्षित होतात. पण त्या वस्तू तितक्याच मजबूत आणि टिकाऊ असतात का हो? नाही ना? अहो, म्हणूनच ह्या आकर्षित वस्तूंमुळे आपला सुतार समाज मागे पडत चालला आहे. पण हाच सुतार समाज तुम्हाला लाकडी वस्तू तयार करून देताना मात्र मजबूतीचा, टिकाऊपणाचा आणि सुंदरतेचा विचार करूनच वस्तू तयार करून देतो. आणि बाजारात ज्या लाकडी वस्तू कमी किमतीत असतात, आकर्षित असतात, तिथे तुमची फसवणूक केली जाते. कारण ती वस्तू फक्त बाहेरूनच सजवलेली असते. आतमध्ये जे लाकूड वापरलं जातं ते कमी दर्जाचं असतं. चला तर मग पाहूया आम्ही सगळ्यांनी मिळून साकारलेला चलचित्र देखावा. सर्वप्रथम सुतारकाम करण्यासाठी जी हत्यारं असतात त्यांना धार कशी काढावी त्याचं प्रात्यक्षिक.
तर हत्यार पाजवणे म्हणजेच धार काढणे. तर धार ह्यासाठी काढावी लागते की आपण जे काम करणार आहोत ते काम सहज व्हावं, लवकर व्हावं, ह्यासाठी धार काढली जाते. त्यानंतर तुम्ही पाहणार आहात रंधा. रंधा हे हत्यार लाकडांचे सलपे काढून लाकूड आकारात आणण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्यानंतर आपण पाहणार आहोत करवत. करवत हे हत्यार लाकूड कापण्यासाठी वापर केला जातो. त्यानंतर आपण पाहणार आहोत हातोडी आणि फरशी. फरशीला पातळी देखील म्हटले जाते. तर फरशीचा उपयोग लाकडाचे इन्कम करण्यासाठी तसेच अनावश्यक भाग कमी करण्यासाठी केला जातो. पुढचा प्रकार आहे तासणी. तासणीमुळे लाकडाला हवा तसा आकार देता येतो. हा सुतार समाजाचा चलचित्र देखावा दाखवण्यामागे फक्त एकच उद्देश आहे की तयार म्हणजेच रेडीमेड वस्तू घेताना तुमची फसवणूक होऊ नये. धन्यवाद. ganpati bappa morya.
तर मित्र हो, आपल्या डेकोरेशनबद्दल स्वप्नील दादा थोडीफार माहिती देतोय.
नमस्कार. ganpati bappa उत्सवानिमित्त आम्ही म्हणजे गणेश भक्तांसाठी सुतार समाज हा चलचित्र देखावा सादर केलेला आहे. तर त्याचं कारण असं आहे की सध्या लोकांचा कल हा रेडीमेड वस्तूंकडे जास्त आहे. तर रेडीमेड वस्तू ह्या दिसायला अतिशय सुंदर असतात, सुरेख असतात, पण त्याच्यामध्ये जे लाकूड वापरलं जातं, आतमध्ये जे लाकूड वापरतात ते लोकांना माहीत नसतं की किती दर्जाचं आहे, की कसं आहे, काय आहे, ह्याची माहिती त्यांना नसते. ते स्वस्त मिळतं आणि दिसायला सुंदर म्हणून त्या वस्तू ते घरी घेऊन आणतात. पण घेतल्यानंतर काही दिवसांनाच त्या वस्तूंची वाट लागायला सुरुवात होते. मग ते जातात सुतार समाजाकडे. पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही त्या आधी जर सुतार समाजाकडे आलात तर तुम्हाला ज्या वस्तू मिळतील त्या तुम्हाला एकदम सुंदर, मजबूत आणि टिकाऊ मिळतील. म्हणजे उदाहरणार्थ आम्ही इथे सादर केलेला आहे. तर आपण प्रथम पाहणार आहोत हा रंधा मारतोय, म्हणजे लाकूडचे सल्प काढून तो लाकूड बारीक करण्याचं काम करतो. तसंच त्यानंतर आहे हा धारवाला दाखवलेला आहे. जे हत्यार असतात सुतार कामासाठी आपण जी हत्यारं वापरतो तर ते पत्थर म्हणतात त्याला, तर त्या पत्थरमार्फत तो धार काढतो. त्याच्यानंतर हा जो माणूस दाखवला आहे तो लाकूड कापतोय, म्हणजे जी करवत असते ते करवत लाकूड कापायचं काम करतो. त्यानंतर आपण येऊया इथे हातोडी आणि पातळी. पातळीला फरशी पण म्हणतात. तर अनावश्यक जो भाग असतो म्हणजे लाकडाचा, तर तो बाजूला करण्यासाठी त्या फरशीचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला आहे की तासणी घेऊन येतो, तर तोही भाग म्हणजे लाकडाचा नको असलेला भाग ह्याने आपण तासला जाऊ शकतो. असं म्हणजे याच्यामार्फत दाखवायचं, जे सुतारकाम करतात त्यांच्याकडनं जर तुम्ही वस्तू घेतलात तर तुम्हाला आहे ना त्याची पूर्ण माहिती मिळते. म्हणजे लाकूड का वापरतायत, ते कसं केलं जातं, ह्याची पूर्ण तुम्हाला माहिती मिळते. पण रेडीमेडमध्ये तुम्हाला तसं नाही होत. रेडीमेडमध्ये कसं होतं, जी वस्तू तुम्हाला समोर दिसते, सुंदर दिसते, कमी किमतीत आहे म्हणून ती तुम्ही घेऊन जाता घरी, पण तिथे तुमची फसवणूक केली जाते. तर ती फसवणूक तुमची होऊ नये म्हणून आम्ही हा एक संदेश दिला आहे की रेडीमेड वस्तूंकडे जास्त जाऊ नका. जे काय तुम्हाला लाकडी वस्तू बनवायची असेल तर ती तुम्ही सुताराकडनं पूर्ण माहिती घेऊन तुम्ही घरी घेऊन जा, म्हणजे ती तुम्हाला वर्षानुवर्ष वापरता येईल. तर हा जो सीन करण्यासाठी आम्ही जो मटेरियल वापरले तर ते पूर्ण पर्यावरणाला धोका पोचणार नाही अशा सगळ्या वस्तू वापरलेल्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ कागद, आता हे गंगावन केसांसाठी जो भाग आहे तो गंगावन म्हणून वापरलेला आहे आणि आतमध्ये पुठ्ठ्यांचा वापर केलेला आहे. ही जी तुम्हाला हत्यार दिसत आहेत, रंधा, हे हातोडा, हे जी सर्व दिसत आहेत ते सगळे कागदामध्ये बनवलेले आहेत पुठ्ठ्यामध्ये. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा थर्माकोल किंवा फोम यातला काही उपयोग केलेला नाही आहे. आणि लोकांना पण विनंती आहे की कुठलाही वस्तू किंवा सीन करताना, decoration करताना ह्या गोष्टी टाळा की पर्यावरणाला त्याचा धोका पोचणार नाही. तुम्हाला हा देखावा नक्की कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.
तर मित्र हो, कसं वाटलं decoration आपलं तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.